दंडवत प्रणाम. मायबापो, प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे सर्वात मोठा मुलगा. तर त्याला रात्री सांगितलं, रामचंद्रा तुला उद्या सकाळी राज्याभिषेक आहे. प्रभू रामचंद्राच्या तोंडावर कोणताही भाव नाही, सुखाचा नाही आणि दुःखाचा नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं, प्रभू रामचंद्रा तुला चौदा वर्षे वनवासाला जायचं. प्रभू रामचंद्राच्या तोंडावर सुखाचा बी भाव नाही आणि दुःखाचा भाव नाही. म्हणून श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात, अर्जुना दुःखेसो नो दिग्न म्हणा सुखेसो स्पृहा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनी इच्छते. ज्यानं जो जो दुःखात दुःखी होत नाही, सुखात सुखी होत नाही, आणि ज्यानं वित्त म्हणजे सोडून दिलं, राग भय क्रोध ज्यानं सोडून दिलं त्याला स्थितप्रज्ञ म्हणावा. तर खरं जर रामाकडं आपण पाहिलं, प्रभू रामचंद्राकडं पाहिलं तर खरा.